आयला सोन्या काय तर औषध सोडतोय काय कवा ए सोन्या. चला गाड्या ही भया आलाय कवा सांगितलं तर नाही लागा औषध सोडतोय काय नेमकं सांग लागा काय सोडतोय काय नाही लागा.
त्याला माहित होय ना काय सोडतोय काय करतोय, झाकून पितो बाबा.
त्याला माहित झाल्यावर कळायचं काय सोडतोय.
तुझ्या बागाची ग्रीनरी सुपर आली का नाही काय सोडतोय सांग तर. आणि तू मगाशी हळूच ह्या पिशवीत काहीतरी ठेवत होता लागा.
क्या बात कर रहे हो आप?
अरे काय नाही काय नाही, हात लावून थांब थांब, ती सिक्रेट आहे, महत्वाचं आहे ती, काय नाही त्यात.
ये तो फंस गया साला, अभी देखने के लिए मजा आएगा.
ए, काय नाही काय नाही काय नाही ह्याच्यात काय नाही.
अय यार थांब लागा दाव तरी मला औषध काय नेमकं. अरे काय पळतोय लागा अरे थांब. अरे दाव लागा थोडं तरी दावलं डेम होतोय लागा जातो आता मी. अरे ह्याच्यावर ध्यानात ठेवायला लागेल बागातले टॉप पिके आणली गड्यानी कार्यक्रमच वाजवत ह्याचा बघा आता जातो आता घरी आणि काय येतं.
लय ताण दिलाय गाड्याने, हा? जातो काय आता?